मी आणि सखी जेव्हा एकत्र लग्न करूया असं ठरवलं तेव्हा आम्ही आमच्या अर्थात दोघांच्या आयांच्या परवानगीनेच, पण आम्हाला दोघांनाही असं वाटत होतं की आपण काही एक दिवस एकत्र राहून पाहिलं पाहिजे.
हं. हं.
आणि आमच्या नाटकात एक विराजसनेच लिहिलेलं वाक्य आहे की लग्न म्हणजे काय असतं, दोन माणसांनी एका घरात एकत्र आनंदाने राहणं, बरोबर?
हं. हं, हं.
म्हणजे मुळात ती कम्पॅटेबिलिटी पाहिजे, नाहीतर मग हीर रांझा, रोमिओ ज्युलिएट, अगदी आपले विराट अनुष्का जरी असले, ते जर एकमेकांचे चांगले रूममेट्स होऊ शकले नाहीत तर त्यांच्या प्रेमाला काहीच अर्थ नाही.
बरोबर. हं. हां. असं नाही. राइट.
आणि त्या दोघांमध्ये प्रेम असेल तर मग बाकी सगळं जे लग्नाबरोबर येतं, नातेवाईक, मुलं बाळं, संसार, या सगळ्याला अर्थ आहे.
हं, हं, हं.
तर हे जे वाक्य आहे, आमचे काहीसे विचार तसेच होते की आपल्याला मुळात एकमेकांचे चांगले रूममेट्स होता आलं पाहिजे.
ओके. हं, हं, हं.
आणि ते रूममेट्स होण्यासाठी आम्ही काही दिवस एकत्र राहून पण पाहिलं.
हं.
त्यामुळे तो जो अनुभव होता, तो जो काही आमचा एक काळ होता पहिला 6 महिन्याचा, जेव्हा आम्ही चांगले रूममेट्स होऊ पाहत होतो, कारण शेवटी प्रेम हे महत्त्वाचंच असतं आणि प्रेम असतंच, ते असायलाच पाहिजे. पण त्या व्यतिरिक्त एका छताखाली राहण्याच्या स्वतःच्या एकमेकांच्या खूप छोट्या छोट्या वेगवेगळ्या सवयी असतात आणि त्यात तुम्हाला काही एका पद्धतीने थोडीफार का होईना तडजोड करावी लागते, स्वतःत बदल करावे लागतात. आपल्या जोडीदारासाठी हे जे घर आहे ते माझा जसा अवकाश आहे तसाच तो त्या दुसऱ्या व्यक्तीचाही अवकाश आहे.
हं.
त्याच्यासाठी ती जो काही अवकाश आहे तो कसा आनंदी राहावा यासाठी मला माझ्यात काय बदल करावे लागतील, हा जो सगळा जी काय आमची प्रक्रिया होती त्या प्रक्रियेचा खूप फायदा आम्हाला या नाटकात झाला आहे.
नाटकासाठी. हं.
माझ्या छोट्या सगळ्यात याच्यात एक फार मस्त धमाल प्रसंग आहे की ज्याच्यात <laughs> पसाऱ्यावरचं भांडण आहे आणि त्याच्यातली वरवरची वधू जी असते, तुझे रोज सकाळी जे काय पॅन्टचे ळव सोडतोस जे मला उचलायला लागतात ते मी उचलते.
हं. हां.
तर तो म्हणतो की पण मी आलोय का तुझ्या मागे मागे, माझे ळव पुसत जा सांगायला. तर ती म्हणते मला माझं घर स्वच्छ लागतं आणि यावर तो त्याला घर का पसारा असलेला हवंय किंवा घरात पसारा का आवडतो याचं एक पूर्ण मोठं एक एक्सप्लेनेशन देतो आणि असा तो मोनोलॉगच आहे आणि त्याला नेहमी लोक खूप हसतात किंवा टाळ्या पडतात, कारण तो काय म्हणूया त्याला एखादा पसारा आवडणाऱ्या माणसाच्या आतली खत पुरुषाची किंवा काही बायकांनाही आवडत असेल, मी तर
हं, हं. हं. वाह! हां. पुरुषाची व्यथा सांगणारा मोनोलॉग असेल.
या.
काही मैत्रिणी पाहिले त्यांनाही पसारा आवडतो. तर त्यावरनं आमचं ॲक्च्युली घरात पहिल्यांदा आम्ही जेव्हा राहिलो तेव्हा भांडण झालं होतं आणि तो भांडणाचा अर्थात तो तसाच्या तसा घेतलाय असं मी नाही म्हणणार, कारण विराजसने त्यावर संस्करण करून तो खूप सुंदर पद्धतीने लिहिलाय, पण तो अनुभव असेल किंवा आता म्हणजे आता इथे माझं वयही उघडं पडेल, पण सखी थोडीशी माझ्यापेक्षा लहान आहे वयाने, त्यामुळे आमच्यात पिढीचं अंतर आहे.
हं. झालं होतं. हं, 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 हं. हं. हं, हं.
तर ती ज्या पद्धतीने विचार करते, आजच्या मुली काय पद्धतीने विचार करतात, हे सखीने खूप चांगल्या पद्धतीने नाटक हातात आल्यानंतर विराजस किंवा माझ्याबरोबर शेअर केलं. आणि मग विराजसने तिचं जे म्हणणं आहे, तिचा जो अनुभव आहे, तिने जोडीदार निवडताना काय विचार केला, किंवा आजच्या मुली किंवा मुलं रेड फ्लॅग्स आणि ग्रीन फ्लॅग्स यामध्ये बोलतात.
ग्रीन फ्लॅग्स.
आता ही माझी भाषा नाही आहे, पण ते जेनझीजची भाषा आहे, पण ते खूप सुंदर पद्धतीने नाटकामध्ये इन्कॉर्पोरेट केलंय, रेड फ्लॅग्स ग्रीन फ्लॅग्स आहे.
जेनजीज. हां, हां. Green flags.
So अनुभवच नाही, चांगले चांगले प्रसंग आणि विनोद सुद्धा ह्या नाटकात आलेले आहेत.
हां. त्यात टाकलेत. येस.